मी सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब यांना विनंती करतो की अशा युथ पॉलिटिकल आयडॉलचा सन्मान आपल्या हस्ते व्हावा. आजचा हा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन सोहळा आणि या तिसऱ्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील कार्यरत असलेल्या कर्तृत्वशाली व्यक्तिमत्वांचा सन्मान क- करण्यात येत आहे आणि हा पहिला सन्मान युथ पॉलिटिकल आयडॉल म्हणून संदीप चंद्रकांत मेस्त्री, कलमटगावचे सरपंच, समाजकारणातून राजकारण आणि एकूणच तरुणांना प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व, त्यांच्या पुढील जीवनाला हार्दिक हार्दिक सदिच्छा.
कलमडगावचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच तथा भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप चंद्रकांत मेस्त्री. कुठलीही राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नसलेले एका सर्वसामान्य कुटुंबातील उभरते युवा नेतृत्व, समाजकारणातून विधायक राजकारण करता येते याचे आजच्या युवा पिढीतील उदाहरण. संदीप यांनी वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी दोन हजार पाच साली कलमठ प्रतिष्ठानची स्थापना केली. अवघ्या अडतीस वर्ष वय असलेल्या संदीप यांनी कलमठ प्रतिष्ठान आणि संदीप मेस्त्री मित्रमंडळाच्या माध्यमातून आजवर तब्बल एकतीस रक्तदान शिबिर आयोजित केली आहेत. गरजू रुग्णांना तात्काळ रक्तपुरवठा करून रक्तमित्र अशी वेगळी ओळख त्यांनी समाजात निर्माण केली आहे. दहावी आणि बारावी नंतर पुढील शिक्षणासाठी पालक आणि विद्यार्थ्यांची आवश्यक शासकीय दाखले मिळवताना चांगलीच दमछाक होते. गेली सोळा वर्ष संदीप अव्याहतपणे विविध शासकीय दाखले विद्यार्थ्यांना मोफत घरपोच करत आहेत. एवढेच नव्हे तर होतकरू गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत संदीप मेस्त्री मित्रमंडळाचे युवा सदस्य पदरमोड करून करतात. याशिवाय आधार कार्ड, विविध दाखले, शैक्षणिक, आरोग्य तपासणी तसेच वैयक्तिक शासकीय लाभ याबाबत मार्गदर्शन शिबिरही आयोजित करतात. श्रावण महिन्यात महिलांसाठी मोफत कुणकेश्वर दर्शन सुविधाही ते उपलब्ध करून देतात. आरोग्य शिबिरातून शेकडो रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया त्यांनी करून दिली आहे. दिवाळी सणात कलमठ प्रतिष्ठानच्या वतीने नरकासूर स्पर्धा, अंगण रांगोळी स्पर्धा, गडकिल्ले प्रतिकृती स्पर्धा आयोजित करून महिलास्नेही आणि बालस्नेही उपक्रम राबवत आहेत. सामाजिक कार्यासोबतच राजकारणातही संदीप यांनी आपला ठसा उमटवला आहे. माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे आणि राणे कुटुंबियांचा निष्ठावंत कडवा शिलेदार असलेल्या संदीप मेस्त्री यांनी स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा केला. दोन हजार बारा साली माजी खासदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी कणकवली तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदाची यशस्वी जबाबदारी पार पाडली. त्यानंतर कणकवली विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्षपदी त्यांनी पक्षश्रेष्ठींना अपेक्षित काम केले. संदीप हे दोन हजार सतरा साली कलमठ ग्रामपंचायत सदस्यपदी चारशे मते आणि विरोधी उमेदवारावर जिल्ह्यात सर्वाधिक तीनशे साठ मतांचे लीड घेऊन निवडून आले. ऑक्टोबर दोन हजार बावीस साली झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीत सुद्धा संदीप मेस्त्री सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वाधिक लीडने कलमठ गावच्या सरपंचपदी निवडून आले.
विधायक कामात तन मन धन अर्पून निष्ठेने काम करणाऱ्या युवकांची भली मोठी फौज हे संदीप यांचे मोठे संचित आहे. मालवण येथे आयोजित नौसेना दिनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे मोजक्याच पदाधिकाऱ्यांना स्वागत करण्याची सुवर्ण संधी मिळाली, त्यातील संदीप मेस्त्री हे एक होते. शालेय मुले, महिला, आबालवृद्धांच्या मनात आणि सर्वांच्या घरात आपले अढळ स्थान निर्माण केलेल्या संदीप मेस्त्री यांना युथ पॉलिटिकल आयडॉल पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.